मानाचा सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळ उत्सवाध्यक्षपदी केदार सोहनी तर कार्याध्यक्षपदी आकाश शाबादी यांची सर्वानुमते था, निवड करण्यात आली सोलापूर शहरातील सोन्या मारुती चौकातील मानाचा सोन्या मारुती गणेशोत्सव मंडळ उत्सवाध्यक्षपदी केदार सोहनी तर कार्याध्यक्षपदी आकाश शाबादी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली या बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करून गतवर्षीचा लेखाजोखा सादर करण्यात आला आणि ट्रस्टींची मान्यता घेण्यात आली यंदाच्या वर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला यंदाचे उत्सव पदाधिकारी याप्रमाणे उत्सवाध्यक्ष केदार सोहनी कार्याध्यक्ष आकाश शाबादी उपाध्यक्ष शुभम हळदे याकूबभाई कुरेशी खजिनदार अभिजित हळदे राम क्षीरसागर संघटक सुहास महिंद्रकर सचिव जितेंद्र टेंभुर्णीकर सहसचिव वैभव जोशी सुहास माने मिरवणूक प्रमुख श्रीकांत अनगरकर राजू कुरेशी विजय नारायण पेटकर जयकुमार देगावकर युवराज शेळके लेझिम प्रमुख सोपान महिंद्रकर रोहित उत्तरकर ओंकार वाले सागर शहापूरकर अभिजित छत्रबंद प्रसिद्धी प्रमुख अभिषेक रमपुरे रिदम देशपांडे संदीप शहापूरकर शिवानंद एरटे वर्गणी प्रमुख नंदू कुमठेकर युवराज केंगनाळकर गणेश भोसले श्रीराम महिंद्रकर मकरंद जाधव पूजा समिती ओंकारवाले राचप्पा स्वामी ओंकार स्वामी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली या प्रसंगी मंडळाचे सल्लागार विलास महिंद्रकर चंद्रकांत सोहनी राम तडवळकर अशोक महिंद्रकर अरुण महिंद्रकर विनायक महिंद्रकर प्रसाद कुमठेकर पापा हळदे विकी माने ज्ञानेश्वर महिंद्रकर देविदास उत्तरकर विकी छत्रबंद अनिरुद्ध पाटील संतोष कुमार घोडके सुभाष माने बडवणे शहापूरकर सागर बडवणे सुनील शहापूरकर मंठाळकर शिवा शहापूरकर यांची प्रमुख उपस्थिती होती सोन्या मोरती युवक मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी माझी अध्यक्ष म्हणून निवड केल्याबद्दल मी सर्व कार्याध्यक्ष सल्लागार यांचा आभारी आहे आणि एवढे वर्ष परंपरेनुसार जसं गण गणपती उत्सव होतो त्या परंपरेप्रमाणे दरवर्षी कसा उत्सव होतो त्या उत्सवाला त्या उत्सवाप्रमाणे ह्या वर्षी उत्सव जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे आणि मंडळाकडून विविध उपक्रम याही वर्षी राबवण्यात येणार आहेत पुनश्च सर्व ज्येष्ठ सल्लागार ट्रस्टी यांच्या मी आभारी आहे